Snow Music Studio.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा जळगाव पूर्व अंतर्गत बोदवड तालुक्याच्या वतीने शेलवड शाखेच्या माध्यमातून आज शेलवड हायस्कूलमध्ये रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा जळगाव पूर्व अंतर्गत बोदवड तालुक्याच्या वतीने शेलवड शाखेच्या माध्यमातून शेलवड हायस्कूलमध्ये बौद्धाचार्याचे जनक, चैत्यभूमीचे शिल्पकार यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त भव्य असे बहुउद्देशीय माध्यमिक विद्यालय शेलवड येथे रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्याचे जनक भैयासाहेब यशवंत भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन शिलवड गावचे सरपंच समाधान धनु बोदडे, जिल्हा संघटक उत्तम ओंकार खराटे, ग्रामपंचायत सदस्य कौतिक भाऊ गोधडे, विद्यालयातील मुख्याध्यापक व्ही व्ही पाटील सर, शिक्षक मोजे सर, प्रशांत चौधरी सर, बाळू जवरे सर व बोदवड तालुक्याचे पदाधिकारी जीवन बोदडे, प्रसाद खराटे, निलेश भाऊ बोदडे व उपस्थित स्पर्धक मुली यांच्या समवेत मेणबत्ती व धूप पूजा करून या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.